हे आपल्या रक्ताची फ्रिक्वेन्सी व्यवस्थित आहे हे आपल्याला कसं कळतं? म्हणजे एका पेशंटनी आल्यावर विचारलं की मॅडम, तुम्ही म्हणता की रक्त घट्ट झालं की मग त्रास होतो, बरोबर आहे, कारण हृदय हे फक्त पंपिंग करण्याचं काम करत असतं. डोक्यापासून पायापर्यंत रक्तपुरवठा व्यवस्थित होण्यासाठी हे पंपिंग आवश्यक असतं. पण इथे मध्ये कुठे क्लॉट आला की पुढे त्रास होतो. पण बघा, जर आपलं रक्त पातळ व्यवस्थित असेल, त्या फ्रिक्वेन्सीमध्ये कोलेस्ट्रॉल लेवल्स आपल्या नॉर्मल असतील, तर त्या धमन्यांमधून तो रक्तप्रवाह व्यवस्थित सुरू राहतो. हे कळणार कसं? तर त्याला म्हटलं की हे बघ, नुसतं पाणी प्यायलं आणि रक्त पातळ झालं असं तर होत नाही. तर महत्त्वाचं आहे की तू रोज किती व्यायाम करतोस, तिला तुला घाम कसा येतो, किंवा तुझं ब्रिस्क वॉकिंग आहे का, किंवा आहारामध्ये कोलेस्ट्रॉल वाढवतील असे काही म्हणजे पदार्थ आहेत का, चीज, पनीर हे कमी करायचे. आणि एक आयडिया त्याला सांगितली की म्हणजे सहा महिन्यातनं एकदा ब्लड डोनेशन कर असं त्याला सांगितलं. की असं सांगितलं की जर तुला ब्लड डोनेशन करताना अर्ध्या तासापेक्षा अधिक वेळ लागला तर याचा अर्थ आपलं रक्त कुठेतरी घट्ट झालेलं आहे आणि आपल्याला आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यायची गरज आहे, व्यायाम वाढवायची गरज आहे. तर ही ट्रिक तुम्ही पण वापरून बघा.